बातमी तुम्हाला धडकी भरवणारी आहे. देशातल्या कोरोना रुग्णांची संख्या 5 हजारांवर पोहोचली आहे. देशात आता 5 364 ऍक्टिव्ह रुग्ण आहेत. महाराष्ट्रात 548 सक्रिय रुग्ण आहेत. केरळमध्ये रुग्णांची संख्या सर्वाधिक आहे.
तर सोहम, आत्ताच तुझी बातमी वाचली, त्यावरून आपल्याला कळतंय की कोरोना पुन्हा पुढे येतोय, म्हणजे 5 वर्षानंतर पुन्हा त्याचं कमबॅक होतंय.
हो.
यावरून काही जणांच्या अनेक आठवणी असतात, त्या ताज्या होत असतात. तू तर सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत आणि त्यावेळी सगळ्यात जास्त काम म्हणू किंवा त्यावेळी एक फटका बसला होता तो सोशल मीडियाच्या यांना, तेव्हाच उभरती सुद्धा जी आहे ती सोशल मीडियालाच मिळाली होती. तुझे तेव्हाचे काही किस्से आहेत का तेव्हाच्या कोरोनाचे, ते तुला सांगायला आवडतील आपल्या प्रेक्षकांना?
मला असं वाटतं की कोविडच्या काळामध्ये सगळ्यात जास्ती भीती जी सगळ्या क्रिएटर्सला अशी होती, आम्हाला रोज मेसेजेस यायचे की आम्हाला इथे मदतीची गरज आहे, तिथे मदतीची गरज आहे. आणि पहिल्यांदा असेही क्रिएटर म्हटल्यानंतर लोकांना असं वाटतं की फार काहीतरी मोठे असतात, पण आम्ही तुमच्यासारखी सामान्य माणसंच आहोत यार. त्यामुळे सगळ्यात पहिले तर सगळ्यांच्या मनामध्ये ही कुठे ना कुठे तळमळ होती की आपण काहीच करू शकत नाही, आपण किती हतबल आहोत. आणि मला असं वाटतं की एक पॉझिटिव्ह साईड कोविड नंतर अशी कळाली ना की लोक एकत्र यायला शिकली, लोकांना सामाजिक भान वाढलं. कोविड नंतर पण आता प्रत्येकाच्या घरामध्ये नातेवाईकांमध्ये काही ना काहीतरी चालू असतं ना. आम्ही आमच्या नातेवाईकांशी जेव्हा बोलायला लागलो तेव्हा ते सगळे जुने वाद सगळेच विसरले होते असं मला वाटतं. तर कोविडने एक त्यातनं आपण जी पॉझिटिव्ह गोष्ट अशी घेऊ शकतो ती म्हणजे एकत्र येण्याची आणि मिळून लढण्याची एखाद्या समस्येविरुद्ध. आणि मला असं वाटतं की जसं आपण बघितलं की आता पुन्हा एकदा 5 हजारांच्या वर रुग्णांची संख्या गेली आहे, तर तसंही आपण समाजामध्ये एक मास्क घालून वावरतो असं लोक म्हणतात, पण आता आता खरा पुन्हा एकदा मास्क घालायची मला अशी गरज आहे ही ऑनेस्टली वाटतंय.
नक्कीच खूप चांगला त्याने मेसेज दिलाय की मास्क घाला आणि आपण जी सतर्कता बाळगू त्यावरच आपलं आरोग्य जे आहे ते अवलंबून आहे. तर नक्कीच हा तुझा महत्त्वाचं जे आवाहन तू केलेलं आहे आपले प्रेक्षक ते लक्षात ठेवतील.